तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत मकाच्या लाह्या. म्हणजेच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहेत पॉपकॉर्न. तर मकाचे पॉपकॉर्न आज बनवणार आहोत. तर मित्रांनो, हे मकाचे पॉपकॉर्न कसे बनवायचे तव्यावरती, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण आता पॉपकॉर्न बनवायला करूया सुरुवात. येथेच चुलीवरती बनवायचे आहेत आज पॉपकॉर्न. आपलेला आहे तवा, तर त्या तव्यावरती आता टाकायचं आहे तेल. तर मित्रांनो, आम्ही पॉपकॉर्न बनवण्यासाठी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे येथे. तर लोखंडी तव्यावरतीच पॉपकॉर्न बनवणार आहोत. तर आधी टाकलेलं आहे तेल आणि त्यामध्ये टाकायचे आहे आता बारीक मीठ. तर तेलामध्येच बारीक मीठ टाकायचं आहे. तर हे थोडा वेळ असंच गरम करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आधी मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हळद पावडर टाकायची आहे. तर हळद पावडर इथे आम्ही अर्धा चमचा टाकलेले आहे आणि त्यानंतर आता लगेच त्यामध्ये मका टाकायचे आहेत. तर आपण आता पाहू मकाचे पॉपकॉर्न कसे होतात ते. पॉपकॉर्न व्हायला सुरुवात झालेली आहे. तर त्यावरती आता चाळण ठेवायचे, म्हणजे पॉपकॉर्न हे बाहेर उडणार नाही. तर बघू शकता, खूप छान असे चाळणीमध्ये पॉपकॉर्न बनत आहेत. तर आता हे सगळे पूर्ण झालेले आहेत. तर ते आता एका कढईमध्ये काढून घेणार आहोत आम्ही. तर बघू शकता, खूप छान असे तयार झालेले आहेत. तर खूप भारी असे तव्यावरती पॉपकॉर्न बनवता येतात, बघू शकता अशा प्रकारे. मित्रांनो, हळद टाकल्याने कलरही पिवळा येतो आणि चवसुद्धा चांगली येते हळदीने. आणि त्यामध्ये चिमूटभर असे मका घ्यायचे आहेत. तर हे थोडा वेळ असंच हलवून घ्यायचं आहे. तर पूर्ण गरम झाले की मका मग त्याचे पॉपकॉर्न तयार होतात.
तर बघू शकता तव्यावरती चाळण ठेवून खूप छान असे बनवता येतात, म्हणजे तव्यावरून ते बाहेर जात नाहीत पॉपकॉर्न. तर खूप भारी असे तव्यावरती पॉपकॉर्न बनवता येतात. मित्रांनो, आपण हे पॉपकॉर्न कढईमध्ये सुद्धा बनवू शकतो. तर कढईमध्ये सुद्धा खूप भारी बनवता येतात. तर खूप भारी बनलेले आहेत, बघू शकता अशा प्रकारे. तर मित्रांनो, आम्ही आता बरेच पॉपकॉर्न बनवलेले आहेत. तर हे कढई पूर्ण भरलेली आहे. तर आता एवढेच पॉपकॉर्न बनवायचे आहेत. तर मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीने असे पॉपकॉर्न आपल्याला तव्यावरती बनवता येतात. तर बघू शकता चाळणीमध्ये खूप छान असे दिसतात पण आणि भारीसुद्धा होतात. अगदी 15 ते 20 सेकंदामध्ये सगळे पॉपकॉर्न तयार होतात चाळणीमध्ये. तर बघू शकता खूप भारी असे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तर पूर्ण कढई आम्ही बनवलेले आहे पॉपकॉर्नने. तर खूप छान असे तयार झालेले आहेत, बघू शकता. मित्रांनो, पॉपकॉर्न बनवण्यासाठी वेगळ्या प्रकारची मका असते. तर बघू शकता अशा प्रकारची मका लहान साईजची असते. तर मित्रांनो, आमचे पॉपकॉर्न आता बनवून झालेले आहेत. तर खूप छान असे बघू शकता झालेले आहेत पॉपकॉर्न बनवून तव्यावरती. तर मित्रांनो, कढईमध्ये सुद्धा आपल्याला बनवता येतात आणि तव्यावरती सुद्धा बनवता येतात. तर बघू शकता खूप छान असे फुललेले आहेत, कलर सुद्धा खूप भारी आलेला आहे.
तर मित्रांनो, आमचे आता सगळे पॉपकॉर्न बनवून झालेले आहेत. तर बघू शकता इथे कढईमध्ये खूप छान असे पॉपकॉर्न बनवलेले आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवीन नवीन येणारे रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.